नमस्कार, DSD मराठीमध्ये आपले स्वागत. जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत मराठीतील एक सस्पेन्स थ्रिलर तमाशाप्रधान चित्रपट एक गाव बारा भानगडी. हा चित्रपट 1968 साली प्रदर्शित झाला होता. याचे दिग्दर्शन कला शिरोमणी अनंत माने यांनी केले होते. कथा, पटकथा, संवाद शंकर पाटील यांच्या लेखणीतून अवतरले होते. यातील गीत लेखन सरस्वती पुत्र जगदीश खेबुडकर आणि शांता शेळके यांनी केले होते आणि या गीतांना तालासुरांचे कोंदण बसवलं होतं राम कदम यांनी. या चित्रपटात अरुण सरनाईक हे मुख्य भूमिकेत होते. याच भूमिकेमुळे अरुणजींना चित्रपट क्षेत्रात एक नवी ओळख मिळाली. यांच्याबरोबर नायिकेच्या भूमिकेत जयश्री गडकर यांनी अभिनयाची धुरा सांभाळली होती. दादा साळवी यांनी खलनायक साकारला होता. गणपत पाटील यांनी त्यांची भूमिका चोख बजावली होती. निळू फुले यांनी या चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पाऊल टाकले होते. या कलाकारांसह गुलाब मोकाशी, गोविंद कुलकर्णी, बच्ची बहादर, भालचंद्र कुलकर्णी असे नामवंत कलाकार होते. या चित्रपटाची कथा ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेक्षकांना खिळवून ठेवते. ठकवाडी हे महाठकांचं गाव. गावचा नामवंत पाटील. या पाटलाची बहीण राजाक्का माडीवरून खाली पडते. यात तिचा मृत्यू होतो आणि मग खून होणे, गायब होणे असं सत्र सुरू होतं. विचित्र घटना घडू लागतात. या गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी तरुण पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते. याच सुमारास तमाशा फडातील तरुणी आणि पोलीस अधिकारी यांच्यात जवळीक निर्माण होते. यातच गावातील पाटील, सरपंच, ठेकेदार वगैरे मंडळींना ती तरुणी आपल्या जाळ्यात ओढते. त्यांच्यात वाद लागतो आणि पाटलाची काळी कृत्य बाहेर येतात आणि एक भावनिक शेवट होतो. अभिनय, दिग्दर्शन, कथा, गीत अशा सर्वच बाजूंनी परिपूर्ण अशी ही कलाकृती होती. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर कळवा. आज आपण या चित्रपटाबद्दल थोडक्यात जाणून घेतले. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर. धन्यवाद.